पोलीस पाटील यांचे मानधन वाढ झाल्याने शिंदे गट सेनेचे उपजिल्हाप्रमुख अण्णप्पा सतूबर यांचा सत्कार. राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भरीव वाढ करून पंधरा हजार रुपये केल्याने आणि यासाठी शिंदे गट सेनेचे सोलापूरचे उपजिल्हाप्रमुख अण्णप्पा सतूबर आणि ठाण्याचे दिनेश मलपे, उमेश मळेवाडी यांनी प्रयत्न केल्याने त्यांचा पोलीस पाटील संघटनेच्या वतीने उपजिल्हाप्रमुख श्री सतुबर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर बसवराज बगले, कैलास कडते, विजय गावडे, सैपन बेगडे, नागनाथ उंबरजे, धर्मराज कोळी, अशोक पुजारी, तुकाराम काटकर, आमसिद्ध सलगरे यांच्यासह अन्य गावाचे पोलीस पाटील यांच्यासह सद्गुरू फाउंडेशनचे आरोग्य प्रमुख वीर लोंढे, राजशेखर उपासे व गुरुनाथ साखरे यांच्यासह अन्य उपस्थित होते.